तर दोन्हीपैकी काही संपलं नसतं, तशाच चपात्या पडल्या असत्या. पण फ्रँकी बनवल्याच्या नंतर चपात्या पण संपलेल्या आहेत आणि भाजी पण संपले. बोल.
चल.
केस सोड, केस केस सोड. अरे केस सोड रे बाबा, केसांच्या नको नादाला लागू. बापरे.
तू पुढे गेल तर तुला दुखणार.
हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. अंशू बसला इकडं फुगून, तुम्ही आत्ता बघितलंच. त्याला झाली घाई डीमार्टला जायची. डीमार्टला जायची काय झाली ना, सकाळी 8 वाजता उठून बसलाय. आता 1 वाजली. तर काय कामं वगैरे चाललेली सकाळी, जसंच तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं, सकाळचं <laughs> सगळी कामं, टिफिन बिफिन, नंतर कपडे, बाकीचं लादी भांडी सगळं झालं आहे. घरातली सगळी कामं वगैरे करून झाली, खाऊन पिऊन झालेलं आहे. आणि डीमार्टमध्ये जायचं आहे, तर थोडंफार छोटं मोठं काही साहित्य आहे ते आणायचं आहे. तर आता नील पण आला स्कूलमधून, तर आता नीलला पण घेऊन जाणार, त्याच्यासाठीच आम्ही थांबलो होतो, जाणार होतो. ह्याचा हा ठट काय चाललंय, जप करतोय वाटतं हटहटचा. तर साहेब आलेले आहे तिकडं, आले का? तर आता हातपाय तोंड धुतील, खायचं प्यायचं असलं तर खातील. आणि आता आम्ही तिघं जाणार आणि जाऊन येणार. अंशूला काय आता बसू वाटत नाही. चला आता जाऊन येते डीमार्टमधून आणि काय छोटं मोठं साहित्य आहे ते घेऊन येते.
तर हे जो वाजवायचंच चाललंय, तर आता जाऊन येतो मग, बघू तुमच्याबरोबर काय गोष्ट काय शेअर करता आलं तर करेन, नाहीतर मग आल्यानंतर बघू. तर चला जाऊन येते पटकन. तर तुम्हाला मी म्हटलेलं की मी डीमार्टला जाते म्हणून, तर मी डीमार्टवरून जाऊन आले आहे. तुमच्याबरोबर शेअर करते म्हटलेलं, पण नाही झालं शेअर करता, नाही आलं. तर तुम्हाला आता कुकरची शिट्टीचा आवाज येईल, मी थोडंसं थांबते. तर आत्ता वाजलेले आहेत 8:45 आणि आज थोडा लेटनं मी स्वयंपाक करते. तर आत्ता 8:45 झालेत रात्रीच्या. मी डीमार्टला 1 वाजता गेले होते, 3 वाजता आले. काही छोटं मोठं साहित्य असतं आपल्या घरातलं, तर तेच आणायचं होतं आणि सगळं आणलं आणि सगळं ठेवून वगैरे घेतलं आहे. तर आणि आता कुकर लावला आहे, तर स्वयंपाक असा थोडासा लेटच केला आहे मी, कारण जास्त कोणाला भूक नाही आहे. आणि तर कुकर लावला आहे, तर मी 2 कुकर लावले तुम्हाला दाखवते. तर मी आता फक्त डाळ भातच बनवणार आहे. तर या स्टीलच्या कुकरमध्ये मी डाळ लावलेली आहे शिजायला आणि इकडे या कुकरमध्ये भात लावला आहे. कुकर मी याच्यासाठी लावले कारण जो मोठा कुकर आहे रेड कलरचा, तर वेगवेगळं का लावलं तर रेड कलरचा कुकर आहे ना, तर त्याच्या हवा जाते आणि शिट्टी होत नाही. तर झालं आता त्याला एक 8 एक दिवस झाले, पण त्याला काही मुहूर्त लागेना झाला आहे त्याच्या डॉक्टरकडे घेऊन जायला. आणि घेऊन जाईन म्हणते पण लक्षातच राहत नाही. आणि जेव्हा कुकर लावायची वेळ येईल तेव्हा मग लक्षात येत आहे. त्याच्यावरती घरगुती उपचार करून बरेच झाले, पण काय त्याला सरळ व्हायचं नाही आहे. आता त्याला त्याच्या डॉक्टरकडेच घेऊन गेलं पाहिजे. तर आणि मी भात त्याच्यामध्ये लावला आहे, तर भाताला काही शिट्टी व्हावी, शिट्टीची काही गरज नसते, म्हणून मग मी त्याच्यामध्ये भात लावला. कारण भात वाफेवर पण होतो, जरी कुकरमधून हवा जात असेल तरीसुद्धा ना मीडियम गॅस ठेवला तर भात होऊन जातो. भाताला काही शिट्टी झालीच पाहिजे असं काही नाही आहे, पण तुरीची डाळ आहे तर वरण बनवण्यासाठी लावली तर ती शिजली पाहिजे, ती शिट्टीशिवाय तरी काही शिजणार नाही. म्हणून मग मी त्या छोट्या कुकरमध्ये डाळ लावली. तर आता डाळ भात होईल. आणि ना भूक पण जास्त नाही. मग दुसरी गोष्ट म्हणजे सकाळच्या चपात्या पण शिल्लक आहेत आणि भाजी पण शिल्लक आहे. पण आहे ना आता ती भाजी आणि चपाती अशी तरी खाल्ली जाणार नाही, कारण सकाळी सगळ्यांनी खाल्ले. तर आता तिला ना मी नवीन रूप देणं, तिचं कायापालटच करून टाकणार आहे. तर मुलं तर अजिबात तोंड लावणार नाहीत आणि फक्त डाळ भातच खातील. म्हणून आता ते त्या चपातीला त्या भाजीला आता नवीन रूप द्यायचं आहे. त्याच्यामुळे मी आता काय बनवते आहे ते तुम्हाला मी बनवतानाच दाखवेन, तुम्ही पण असं करू शकता. आणि काल पण मी एक फ्रँकी बनवलेली, अगदी सोपी आणि हेल्दी आणि टेस्टी होती. तर ती आता मी तुम्हाला केव्हा तरी पुन्हा दाखवेन. पण आज ना उरलेल्या भाजीपासून आपण कशी, आता सांगूनच येते कशी फ्रँकी बनवू शकतो रोल, तर ते मी तुम्हाला दाखवते. आणि आता मुलं गेलेत खाली, तर अंशूचे केस ना खूप वाढलेले होते, तुम्ही मगाशी बघितलंच असेल. तर त्याचे केस कटिंग करायचे आहेत, म्हणून मग दोघं पण खाली गेलेत. तर ते दोघं आली ना घरी की मग बनवायला घेईन मी फ्रँकी वगैरे. गरम गरमच खायला मजा येते आणि म्हणून मग म्हटलं की आत्ता नाही बनवून ठेवत ना, तर थंड होऊन जाणार आणि मग खायला काही मज्जा येणार नाही आणि ते थोडीशी नरम पण पडू शकते. तर म्हणून मी मुलं आल्याच्या नंतरच बनवायला घेईन, तेव्हा मी तुमच्याबरोबर पण शेअर करेन. तर आता डाळ भाताचं कुकर होईलच, नंतर मग डाळ फोडणीला देईन. असं साधं सिंपल जेवण असणार आहे. मी तर फक्त डाळ भात खाणार आहे, अजिबात भूक नाही आहे. बघू मुलं काय म्हणतायत नवीन फ्रँकीला, कारण ना त्यांना ती भाजी मी सकाळी ना हिरव्या मुगाची भाजी बनवलेली, रात्री भिजत घातलेली आणि सकाळी त्याची भाजी बनवली आणि चपाती केलेल्या टिफिनसाठी. तर तीच भाजी आहे, चपात्या आहेत, तर आता ते लोकं खाणार नाहीत, त्याच्यामुळं आता मी त्या भाजीला एकदम नवीन रूप देणार, तिचं कायापालट करून टाकणार आणि फ्रँकी बनवणार आणि त्यांच्यावर प्रँक करणार. <laughs> तर अशी रेसिपी बनवणार आहे. तर येतीलच ती दोघं थोड्या वेळाने, नंतर मग मी बनवेन आणि तुमच्याबरोबर पण शेअर करेन. तर आता तोपर्यंत कुकरच्या शिट्ट्या होतीलच. मध्ये मध्ये मला तुमच्याशी बोलणं थांबवावं लागते, कारण मग शिट्टीचा आवाज आला तर तुम्हाला आवाज माझा येणार नाही.
तर इकडे मी साहित्य सगळं काढून घेतलं आहे. तर इकडे शिमला मिरची कापून घेतले लांब आणि ह्या मिरच्या, आलं, लसूण आपल्याला मिक्सरमधून थोडंसं बारीक करायचं आहे, क्रश करून घ्यायचं. आणि इकडे मी थोडंसं पनीर घेतलं आहे, आणि पनीर नसेल तरीसुद्धा चालेल, असेल तर जरूर वापरा. आणि इकडे मी मॅगी मसाला असतो ना तो घेतलेला आहे. तर आणि इकडे कांदा कापून घेतला आहे उभा आणि त्याचबरोबर टोमॅटोही कापून घेतलेला आहे उभा, गोल न कापता. तर इथे गाजर मी किसून घेतलं आहे आणि तुम्ही याच्याबरोबर बीटचा पण वापर करू शकता, बीट पण घेऊ शकता. आणि इथे आहे शेजवान सॉस, तुम्ही शेजवान चटणी घेतली तरीसुद्धा चालेल. आणि त्याचबरोबर चीज घेतलेलं आहे. तर हे असं सगळं साहित्य मी इकडे काढून घेतले. तर चला आता आपण फ्रँकी बनवूया. तर पॅन ठेवला आणि गरम करायला ठेवला आहे गॅसवर. तोपर्यंत मी तुम्हाला ही सकाळची हिरव्या मुगाची भाजी दाखवत आहे. आणि आता तेल चांगलं गरम झाले, तेल घालून घेतलेलं होतं. तर आता मिरची, लसूण आणि अद्रक आपण बारीक केलेलं होतं, क्रश केलेलं, ते आता मिनिटभर परतून घ्यायचं तेलावरती चांगलं. आणि ते भाजलं की त्याच्यामध्ये मी आता भाजी घालून घेणार. सगळीच भाजी घालून घेतली मी. आणि आता आपल्याला भाजी 2 मिनटं चांगली परतवून घ्यायची आहे, कारण आलं, लसूण आणि मिरची त्याच्यामध्ये मिक्स झाली पाहिजे. तर 2 मिनटं परतून झाल्याच्यानंतर आता आपल्याला ह्याच्यामध्ये गाजर घालायचं आहे. तर गाजर मी अर्धं घालणार आहे आणि अर्धं ठेवणार आहे. त्याचबरोबर कोथिंबीर मगाशी मी दाखवली नव्हती, पण नंतर घेतली कोथिंबीर घालायची आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं, कारण सकाळी भाजी बनवताना मी मीठ घातलेलं होतं. तर अगदी थोडंसं मी मीठ घातलं आणि पुन्हा 2 मिनटं परतून घेतली. त्याच्यानंतर आता मी पनीर क्रश करून घेतलं हातानेच, ते सगळं घालून घ्यायचं. आता पनीर म्हणजे काय ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे असेल तर वापरा, नसेल तर चालतंय, नाही घातलं तरी चालेल. त्याचबरोबर शेजवान चटणी किंवा शेजवान सॉस घालायचा आणि हा मॅगी मसाला जो मिळतो तो घालायचा. तर पास्ताचं पॅकेट आणलेलं होतं आणि त्याच्यामध्ये जास्त मसाला होता. एका पॅकेटमध्ये दोन मसाल्याची पॅकेट होती, म्हणून मी 3 टाकलेली होती आणि एक राहिलेलं शिल्लक, तर त्याचाच मी मसाला घेतलेला होता. आता छान आपला भाजीचा मसाला तयार झालेला आहे, तर ताटात काढून घेतला आहे. आता थोडंसं थंड होईल, त्याच्यानंतर आपण फ्रँकी बनवूया. तर आता इकडे मी ताटामध्ये चपाती घेतली आणि आता चपातीवर मी शेजवान सॉस लावून घेत आहे. तुमच्याकडे चटणी असेल शेजवान तर ती लावली तरीसुद्धा चालेल, किंवा टोमॅटो केचप किंवा मग पास्ता पिझ्झा सॉस असतो ते लावला तरी चालेल. आता त्याच्यावरती मी चीज किसून घेत आहे. आता तुम्हाला चीज पण नसेल आवडत तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण मुलांना चीज आवडतं तर जरूर घाला, छान लागते फ्रँकी. त्याचबरोबर त्याच्यावरती मी भाजी लावून घेतली, भरपूर भाजी घालायची आहे. आणि ही फ्रँकी आपली एकदम हेल्दी आहे आणि त्याचबरोबर टेस्टी आहे, कारण आपण हिरव्या मुगाच्या भाजीपासून ही फ्रँकी बनवलेली आहे. आणि त्यात भाजी घालून घेतली की त्याच्यावरती गाजर घालून घेतलं आणि टोमॅटो घालून घेतला. आता मी याच्यावरती कांदा घालून घेणार, पण कांदा घालून घेतल्यानंतर मी शिमला मिरची घालणार नाही, कारण ही फ्रँकी मी अंशूसाठी बनवते, त्याला शिमला मिरची नाही आवडत म्हणून मी शिमला मिरची याच्यात नाही घातली. आता आपल्याला कांदा आणि टोमॅटोवरती थोडंसं चाट मसाला स्प्रिंकल करायचा आहे, म्हणजे छान चव येते. आणि आता मी पुन्हा याच्यावरती चीज खिसत आहे. आता कमी जास्त जेवढं पाहिजे तेवढं आपण खिसून घ्यायचं. तर आता आपल्याला छान असा रोल बनवायचा आहे, एकदम दाबून व्यवस्थित रोल बनवायचा, जेणेकरून ते सुटू नये म्हणून. आणि थोडंसं हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं. तर मी पॅन गॅसवरती तोच ठेवलेला आहे आणि थोडंसं तेल घालून घेतलेलं. तर आता मी इकडे तेल घातलं आहे फ्रँकी भाजण्यासाठी, पण तुम्ही बटर किंवा तुपाचा वापर करू शकता. आणि फास्ट गॅसवरती करायची आहे, एका साईडनं छान अशी क्रिस्पी होऊन द्यायची फ्रँकी आणि नंतरच मग आपल्याला पलटी करून दुसऱ्या साईडनेही छान अशी क्रिस्पी करून घ्यायची आहे. म्हणजे क्रिस्पी झाली ना की खायला पण एकदम मस्त लागते. तर आता आपली तयार आहे फ्रँकी, आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इकडे आपली फ्रँकी आली आहे चांगली भाजून मस्त अशी. तर मी तुम्हाला कट पण करून दाखवते आतून कशी दिसते आहे ती. तर एकदम टेस्टी आणि मस्त अशी फ्रँकी बनते हिरव्या मुगाच्या भाजीपासून. आणि ही तर भाजी मी सकाळी बनवलेली होती, पण तुम्ही ताजी ताजी भाजी बनवून जरी बनवलं ना तरीसुद्धा छान लागते. आता ही जी फ्रँकी आहे मी बनवत आहे, शिमला मिरची घातली तर ही नीलसाठी आहे, तुम्हाला दाखवायचं म्हणून मी थोडंसं शेअर केलं. तर एकदा जरूर बनवा, खूप छान बनते, हेल्दी ऑप्शन आहे.
तर फ्रँकी खूप छान झालेली, मस्त एकदम जबरदस्त फ्रँकी बनते. मी ही सकाळची भाजी होती त्याच्यापासून बनवलं आणि चपात्या पण सकाळच्या शिल्लक राहिलेल्या. जर सकाळचं जेवण आपण संध्याकाळी खाल्लं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि आता ती भाजी आणि चपाती जर अशीच खायचं म्हटलं असतं तर दोन्हीपैकी काहीच संपलं नसतं, तशाच चपात्या पडल्या असत्या. पण फ्रँकी बनवल्याच्या नंतर चपात्या पण संपलेल्या आहेत आणि भाजी पण संपले. डाळीला मी फोडणी दिली, म्हणजे आता झाली होतच आली, आता आम्ही डाळ भात खाणार. आणि इकडे देवाला पण नैवेद्य दाखवून घेतला आहे, डाळ भाताचाच दाखवलेला आहे, पण फोडणी दिलेली नव्हती. गोडी डाळ असते ना, गोडी डाळीचा आणि भाताचा नैवेद्य दाखवला आहे. तर आता थोड्याच वेळात आता आम्ही जेवू एक 10 मिनिटांनी. आणि आता मुलांनी तर फ्रँकी वगैरे खाल्ले आहे, आता मी त्यालाच विचारते अंशूला, त्याला कशी वाटली फ्रँकी. जबरदस्त बनते, मस्त बनते. आणि आता हे पण खायला लागलं, हाताने खुणवतायत असे असं करून. <laughs> तर अंशू मस्त कटिंग करून आलाय. अंशूची एकदा कटिंग पण दाखवते, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं. पण जरा अंशूशी बोलूया. तर अंशूची कटिंग पण छान झाले, केस एकदम बारीक केलेत, खूप केस वाढलेले, आता छान दिसायला लागलाय. सकाळी पण तुम्ही बघितलं असेल त्याचा अवतार. <laughs> तर अंशू फ्रँकी कशी लागली?
मस्त,
एकदम भारी होती ना? आणि सकाळी खाल्लेलीस का चपाती आणि भाजी मुगाची?
हां.
किती खाल्लेली चपाती?
एक.
केवढी होती सांग, हाताने दाखव.
एवढीच.
<laughs> आणि आता मोठी चपातीची मी फ्रँकी बनवून दिलेली, पूर्ण खाल्ली आहे ना. आणि आता जर मी ती भाजी आणि चपाती दिली असतीस तर तू खाल्ली असती?
नाही.